महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शंभर दिवसाच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मंत्री अदितीताई तटकरे यांच्या महिला व बालविकास विभागाचा प्रथम क्रमांक आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसाच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल जाहीर केला. यावेळी महिला व बालविकास विभागाला शंभर पैकी ऐंशी गुण मिळाले. त्यामुळे अदिती तटकरे यांचा महिला व बालविकास विभाग पहिल्या क्रमांकावरती आहे, तर सार्वजनिक बांधकाम विभाग दुसऱ्या क्रमांकावर आणि कृषी विभाग तिसऱ्या क्रमांकावरती आहे. मंत्री अदितीताई तटकरे यांना हा बहुमान मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून आनंद साजरा केला जात आहे. निकाल जाहीर होताच पेण तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ जोरदार घोषणाबाजी करीत फटाके वाजवून आनंद साजरा केला. रायगडची सुकन्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी जो काम केला आहे त्या कामाची पोहोचपावती म्हणून त्यांना हा बहुमान मिळालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने अभिनंदन केले जात आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो उद्दिष्ट ठेवला होता तो उद्दिष्ट पूर्ण करण्याचे काम अदितीताईंच्या खात्याने केलं आहे, म्हणून आम्ही हा आनंद साजरा करीत आहोत, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर यांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्राच्या राजकारणात खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदितीताई तटकरे यांची कामगिरी उल्लेखनीय राहिली आहे. एवढेच नाही तर रायगड जिल्ह्यात विकासाचे काम करून रायगड जिल्ह्याला गतिमान करण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अदितीताई तटकरे यांची तातडीने निवड करण्यात यावी. महाराष्ट्रात अदितीताईंनी अतिशय चांगले काम केले आहे, त्यामुळे त्यांना हा बहुमान मिळालेला आहे. म्हणूनच पालकमंत्री पदाची माळ अदितीताईंच्या गळ्यात पडेल अशी आशा आम्ही बाळगतो, असे पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दयानंद भगत यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, जिल्हा वकील सेल अध्यक्ष मंगेश नेने, विधानसभा सचिव प्रभाकर लांगी, वडखळ विभाग अध्यक्ष राजेश वर्तक, तालुका उपाध्यक्ष महेंद्र वर्तक, तालुका सचिव नरेंद्र म्हात्रे, तालुका चिटणीस अजित ठाकूर, विभाग अध्यक्ष प्रभाकर निगावले, हमरापूर माजी सरपंच प्रदीप म्हात्रे, अमित कुंभार, आनंद जाधव तसेच महिला कार्यकर्त्या जिल्हा चिटणीस मीनाक्षी पाटील, शहर अध्यक्षा सुचिता चव्हाण, युवती अध्यक्ष मुस्कान जटाम, तालुका उपाध्यक्षा जयश्री पाटील, उपाध्यक्षा सुनीता घरत, स्वाती म्हामणकर आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज खरं तर महाराष्ट्राची सुकन्या, रायगडची सुकन्या माननीय मंत्री अदितीताई तटकरे, महिला आणि बालविकास खातं आज राज्यामध्ये जो आनंदाचा जो जल्लोष आहे तो जल्लोष होण्याचं एकमेव कारण आहे की आज आम्ही जे पेण तालुका राष्ट्रवादी व पेण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जो आनंदाचा जल्लोष करतोय, त्या ताईंना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय उत्तम असं सगळ्यात चांगलं काम करण्याचं जे श्रेय मिळालं आहे ते महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं रायगडची सुकन्या, रायगडचं सौभाग्य माननीय मंत्री अदितीताई तटकरे यांचं अभिनंदन करण्यासाठी संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी येथे पेण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ आम्ही जमलेलो आहोत. ताईंनी जो काही काम केलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणून संपूर्ण राज्यभरातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्व सन्माननीय मंत्रिमंडळातील प्रमुख नेत्यांनी जो विचार करून व त्याचबरोबर जी समन्वय समिती जी नेमली होती त्या समन्वय समितीच्या निमित्तानं जो निर्णय घेतला गेला त्याच्यामध्ये सर्वात चांगलं आणि सर्वोत्तम काम करण्याचं जे उद्दिष्ट ठेवलं होतं शंभर दिवसामध्ये ते उद्दिष्ट पूर्ण करण्याचं काम अदितीताईच्या खात्यानं केलेलं आहे. आणि म्हणून सन्माननीय मंत्र्यांचं पेण तालुक्याच्या वतीनं आम्ही एक आनंदाचा जल्लोष करतोय, आनंदाचं पर्व म्हणून त्यांना अभिवादन करतोय. आणि असंच पुढच्या वाटचालीसाठी आम्ही पूर्ण पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व पेण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतोय, त्यांचं अभिनंदन करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये नंबर वनच्या मंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांना घोषित केलेला आहे. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रम सर्व मंत्र्यांना देण्यात आला होता आणि त्या मंत्र्यामध्ये महिला व बालविकास खात्याचा कारभार महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे असं घोषित झाल्यानंतर या तमाम पेण तालुक्यातून पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पेण तालुका सर्वच कार्यकर्ते बंधू भगिनी यांच्या माध्यमातून आज जल्लोषाचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये आज संपन्न होत आहे. मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे राजकारणामध्ये आज माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब माननीय मंत्री अदितीताई तटकरे, माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी ताईंनी तर महाराष्ट्रात पण साहेब आणि भाई यांनी रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे विकासाची कामं करून या रायगड जिल्ह्याला गतिमान केल्याचं काम या तिन्ही मंडळींनी केलेलं आहे. मी ताईंचं आभार मानतो आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या रायगडच्या पालकमंत्रीपदी आपल्या अदितीताई यांची तातडीने निवड करावी अशी मी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपली मागणी करत आहे. आणि ती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या कामाच्या म्हणजे त्यांचा काम होताच, पण त्यांनी जे शंभर दिवस दिले होते त्या शंभर दिवसामध्ये ताईंनी महाराष्ट्रामध्ये एक नंबर काढल्यामुळं ही पालकमंत्री पदाची पण माल ताईंच्याच गळ्यात पडेल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार आणि आमच्या लाडक्या महिला बाल बालकल्याण विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे या ना रडल्या ना थकल्या ना थांबल्या आणि याच उक्तीप्रमाणे त्या शंभर दिवस सतत काम करत राहिल्या आणि त्याची पोचपावती म्हणजे त्यांनी ऐंशी टक्के हे आपल्या कार्यभाराचे पूर्ण करून सर्वात प्रथम क्रमांक देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिपदा मंत्रिमंडळामध्ये मिळवलेला आहे. आदितीताई या कोकण कन्या आहेत, या सतत काम करतात आणि त्यांचं नाव नाही तर त्यांचं काम बोलतं आणि या कामाची पोचपावती म्हणजे आज आदितीताई यांना मिळालेला हा सन्मान आहे. आदितीताई यांनी सतत महिला व बालकल्याण विभागातर्फे आपल्याला ज्या योजना राबवता येतील त्या योजना राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातलीच मुख्य योजना जी आमच्या महिलांची सगळ्यांची लाडकी आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेने प्रत्येक महिलेला सन्मान दिलेला आहे आणि त्या सन्मानाची पोचपावती आहे ते म्हणजे आजचा आदितीताई यांना मिळालेला हा गौरव पुरस्कार. त्याचप्रमाणे आमची सगळ्यांची मागणी आहे की आदितीताई या कामामध्ये नेहमी अव्वल राहिलेल्या आहेत. त्यांनी आपल्या कामाला, आपल्याला पदाला त्यांनी नेहमीच प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याचा मान राखून दरवेळी त्या काम करत राहिलेले आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पेण शहर आणि पेण तालुका यांच्यातर्फे मंत्रिमंडळ, मंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे, आमच्या पक्षाचे अजितदादा पवार यांना माझी विनंती राहील की पालकमंत्री पदाची धुरा सांभाळण्याचीही आदितीताई यांना संधी द्यावी. त्या नक्कीच निश्चितच प्रत्येक खात्याला मान देतात, तसंच पालकमंत्री पदालाही त्या मान देतील आणि जनतेच्या कामांना त्या सुरळीतपणे मार्गी लावतील. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस तर्फातर्फे आमची मागणी असेल की पालकमंत्रीपद हे आदितीताई तटकरे यांनाच मिळावं. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जय शिवाजी.
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन परत्याचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.